नमस्ते. खरं म्हणजे जागतिक पटलावर जर आपण नीट एक बिटवीन the line आपण नीट अभ्यास केला तर सामरिक आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला असं दिसेल की ग्लोबल गव्हर्नन्स क्रायसिस हा एक मोठे आव्हान जसं जागतिक पटलावर आहे, त्याच पद्धतीचे क्रायसिस आपल्याला दक्षिण आशियामध्ये रिजनल सिक्युरिटी सिस्टम ज्याला म्हणतो, विभागीय सुरक्षा व्यवस्थापन किंवा व्यवस्था यामध्ये पाहावयास मिळते. 3 वर्षापूर्वी अफगाणिस्तानमध्ये ज्या पद्धतीने तालिबानांनी आपल्या हातात सत्ता घेतल्यानंतर आजही त्या ठिकाणी स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नाही. त्याचबरोबर तिथे अंतर्गत वेगवेगळे प्रश्न आहेत. 2 वर्षापूर्वी श्रीलंकेमध्ये जो काही उठाव झाला त्याच्या अजूनही श्रीलंका स्टेबल आर्थिक इकॉनॉमी होऊ शकली नाही. त्याचबरोबर म्यानमारमध्येही लोकशाही असणाऱ्या लोकशाही पद्धतीने निवडून आणणाऱ्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी उलथावून लावले मिलिटरी जुंटाने आणि इतर जे सभोवतालची जी राष्ट्र आहेत त्याही ठिकाणी आपल्याला वेगवेगळे प्रश्न पाहावयास मिळतात. आणि दुसरीकडे मात्र भारतसारखा देश की जिथे विविध जाती धर्म एका कॉन्स्टिट्यूशनच्या कोर व्हॅल्यूजने गेले 7 दशकापेक्षा अतिशय सक्षम पद्धतीने लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी जग पादाक्रांत करास निघण्याची परिस्थिती आज आलेली आहे. हे जरी खरं असलं तरी आपल्याला आपण अंतर्गत सुधारणा करू शकतो, परंतु आपल्या शेजारील देशांच्या सीमा आणि त्याचबरोबर शेजारील देशांचा जो व्यवहार आहे तो लगेच बदलू शकत नाही. आणि म्हणून जी प्रश्न आपल्या समोर आहेत त्या प्रश्नांना सामरिक आणि सुरक्षेच्या चौकटीतून आपल्याला त्या ठिकाणी तोंड द्यावं लागेल आणि ते देत असताना या ठिकाणी निश्चितच भारताची भूमिका फार महत्वाची. दोन महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. एक तर चीनच्या संदर्भामध्ये जेव्हा आपण त्या ठिकाणी काउंटर करण्याचा प्रयत्न करतो त्याचबरोबर आपल्याला अमेरिकाही सोबत हवी आहे, रशियाही सोबत हवी आहे, इराणसारखा देशही आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर चीन सोबत सुद्धा सैद्धांतिक पातळीवर आपल्याला एकीकडे आपला ट्रेड वाढतो आहे आणि दुसरीकडे सुरक्षेची आव्हानं आपल्याला आपल्या समोर आहेत. आणि म्हणून अस्थिर शेजार हा निश्चितच भारताच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने एक मोठे आव्हान आहे. परंतु त्याचबरोबर त्या ठिकाणी काही आपल्याला ऑपॉर्च्युनिटी आपल्याला आपल्या समोर दिसत आहे. एक म्हणजे की जागतिक पटलावर आपण असं त्या ठिकाणी लोकशाही बळकटी करण्यासाठी भारत कशा पद्धतीने शेजारी राष्ट्रांना प्रयत्न करतोय हे एक आपल्यासमोर आव्हान आहे आणि ते ऑपॉर्च्युनिटी म्हणून जर आपण घेतलं तर त्याचाही एक फायदा जागतिक पटलावर होऊ शकतो. परंतु आज स्थितीला सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो रोहिंग्यांचा म्यानमारद्वारे होता, बांगलादेशांचे घुसखोरींचा प्रश्न आहे, त्याचबरोबर इतर जे देश आहेत तिथलेही स्थलांतरांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण करू शकतो. आणि म्हणून भारताच्या या सर्व भूमिकेकडे अतिशय चिकित्सकपणे पाहणे गरजेचं आहे. इथे सर्वात महत्त्वाचं ही जी लष्कराकडे जाणाऱ्यांची जी नवीन पिढी आहे, तुम्हाला दिसेल की बांगलादेश असेल किंवा श्रीलंकेमधील जे उठाव झालेले आहेत हे 2000 नंतरचे जे विद्यार्थी असतील किंवा म्हणजे 2000 नंतरचा जो जन्म घेतलेले असतील ते जे तरुण आहेत, या पिढीने त्या ठिकाणी ही आंदोलनं करून सत्ता उलथवण्याचा प्रयत्न केलेला. त्याचं महत्वाचं जे कारण आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि सोशल विज्ञान आणि तंत्रज्ञान झालेल्या क्रांती आणि सोशल मीडियाद्वारे जे नेटवर्किंग त्यांना करावं, म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करून सामान्यातल्या सामान्य जनतेला आपला जो नॅरेटिव्ह आहे तो सेट करण्यास ते यशस्वी झाले आणि ते यशस्वी करण्यासाठी टेक्नॉलॉजीने फार महत्वाचा रोल केलेला आहे. त्यामुळे टेक्नॉलॉजीचे हे जे स्वरूप आहे म्हणजे तंत्रज्ञान हे फार फायदेशीर आहे, परंतु लोकशाही व्यवस्था उलथावून टाकण्यासाठीची सुद्धा साठी त्यांनी कसा वापर केला याचा जर तुम्ही नीट वेगळ्या या पद्धतीने जर अभ्यास केला तर आपल्याला असं दिसेल की technology played a very important role. आणि म्हणून या ठिकाणी म्हणजे केवळ भारतात, दक्षिण आशियातच नाही तर जगभरातील इतर जिथे लोकशाही बळकटी करण्याचं काम होत आहे तिथेही त्या ठिकाणी तशा पद्धतीची एक व्यवस्था उलथावून लावण्याचं काम त्या ठिकाणी मध्यंतरी आपल्याला अरब स्प्रिंग जे आहे, ज्याला अरब राष्ट्रांमध्ये त्या विद्यार्थ्यांनी चळवळ करून विशेषतः तुर्कीमध्ये ज्या पद्धतीने रिव्होल्युशन करण्याचा प्रयत्न केला, हा एक तो मेसेज आहे. आणि हा मेसेज हा निश्चितच एक वेगळ्या टप्प्यावर सर्वच म्हणजे लोकशाही राष्ट्र असणाऱ्या देशांसह इतर राष्ट्रांनाही एक आव्हान ठरणार. आपण दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक आर्थिक व्यवस्थेचा जर नीट विचार केला आपल्याला असं दिसेल की साधारणतः तीन महत्वाच्या ज्या बँक आहेत, वर्ल्ड बँक असेल, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असेल आणि इतर ज्या बँक असेल, याच्यामध्ये जे P5 देशांचं वर्चस्व होतं त्या वर्चस्वाला भारतसारख्या देशाने एक आव्हान दिलं आणि त्यामुळे संपूर्ण जगभर किंवा विशेषतः वेस्टर्न जे वर्ल्ड आहे याला आपण काउंटर करण्याचा प्रयत्न केलेला आहे बिझनेसमध्ये. आणि जेव्हा भारतसारखा देश श्रीलंकेला मदत करतो, म्यानमारला मदत करतो किंवा शेजारी नेपाळला मदत करतो, त्यावेळेस चायनासारखा देश किंवा इतर जे राष्ट्र आहेत त्या ठिकाणी इंटरव्हिन करतात आणि त्यांची फायनान्शियल हेजेमनी ही कशी कमी होणार नाही याचा ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून त्या पद्धतीने त्याला एक जसं ट्रॅक टू डिप्लोमॅसी म्हणतो, मॅन टू मॅन किंवा त्या ठिकाणी हे जे हे असतात G2G म्हणा तुम्ही किंवा बिझनेस टू बिझनेस असं जे म्हणतो त्याच्यामध्ये हे परिणामकारक घटक आहेत. आणि हे घटकांना आता साधारणतः 90 नंतर जेव्हा नवीन आर्थिक धोरणानंतर ज्या पद्धतीने भारताने आपलं आर्थिक क्षेत्रात वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे त्याचा एक आयाम या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. आणि म्हणून मला असं वाटतं की याचे निश्चितच परिणाम होतील. म्हणजे बांगलादेशां ज्या पद्धतीने 15 वर्षापासून आपण आपले सामरिक आणि सुरक्षेच्या संदर्भात आपले म्हणजे बफर स्टेट होऊ नये किंवा बॅलन्स जो होता चायना आणि भारतामध्ये तो आता ते पेंडुलम कसं झुकेल याच्यानंतर ते खऱ्या अर्थाने ते प्रश्न निर्माण होतील. परंतु हे निश्चितच आहे की अस्थिर शेजार जर असतील तर त्याचा परिणाम सर्व पातळीवर होत असतो. मग तो आर्थिक क्षेत्रात असेल, तो सामरिक सुरक्षेच्या संदर्भात असेल किंवा इतर क्षेत्रात याच्या बिझनेसच्या क्षेत्रात असेल, तिथे निश्चितच परिणाम होईल आणि तो लॉंग टर्म होईल. म्हणजे याचा शॉर्ट टर्म तो परिणाम होणार नाही. म्हणजे गेल्या 3 वर्षापासून आपण अफगाणिस्तान सोबत अजूनही ट्रॅक टू डिप्लोमॅसीद्वारे सुद्धा संबंध प्रस्थापित करू शकलो नाही आणि त्यामुळे संपूर्ण जी स्टॅबिलिटी म्हणजे आपण अफगाणिस्तानमध्ये तिथे पार्लमेंट आणि इतर सर्व स्ट्रक्चर उभं करूनही आज अफगाणिस्तानसोबत संबंध प्रस्थापित तालिबानसोबत तशा पद्धतीचे झाले नाहीत आणि म्हणून ते निश्चितच आव्हान आहे. आणि तीच परिस्थिती आपल्या शेजारी देशांशी. मात्र तालिबानचा आणि अफगाणिस्तानचा हा थोडा संदर्भ घेता येणार नाही. बांगलादेशाच्या संदर्भात सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे स्थलांतरांचा प्रश्न. हिंदू मायग्रेशनच्या नावाने जर आपण अजून थोडं हे केलं तर त्याची ऑलरेडी रोहिंग्या मुस्लिम आणि इकडनं बांगलादेश देशातील हिंदू यांचं स्थलांतराचा जर प्रश्न निर्माण झाला तर पहिल्यांदा ज्या पद्धतीने चीन आर्थिक मदत देऊन बुली करण्याचा प्रयत्न करतो असं भारताने आजपर्यंत कधी केलेले नाही. इनफॅक्ट कोविड असेल किंवा कोविडच्या पूर्वी आणि आजही आपण विविध शेजारी राष्ट्रांना आर्थिक मदत केलेली आहे, परत इतर क्षेत्रात मदत केलेली आहे. परंतु हा एक नॅरेटिव्ह सेट करून ठेवलेला आहे की भारत तशा पद्धतीचं दादागिरी करतो. भारताचा इतिहास बघत असताना आपण सुरुवातीपासून म्हणजे हजारो वर्षापासून आपली संस्कृती अशी सांगते की आपण स्वतःहून कधी कोणावर हल्ले केलेले नाही आणि तोच एक आपला एक सांस्कृतिक ठेवा आपल्या सोबत आहे. आणि जागतिक पटलावर सर्व समूहाला असं माहीत आहे की भारताच्या कोर व्हॅल्यूज ज्या आहेत या डीपली रुटेड आहेत आणि त्याच्यामुळे भारत एक त्याला संवेदनशील आणि त्याचबरोबर जबाबदारी असलेला देश आहे. त्यामुळे बुली करण्याचा प्रश्न निर्माण होतच नाही. प्रश्न फक्त निर्माण त्या ठिकाणी होतो की याचं आपले जे शत्रू राष्ट्र आहेत याचं हे कशा पद्धतीने भांडवल करतात. खरं म्हणजे असं एक उदाहरण नाही की भारताने त्या ठिकाणी बुली केलेलं आहे. परंतु चीन मात्र जसं हंबनटोटा बंदर असेल किंवा इतर प्रांतात चीन ज्या पद्धतीने दादागिरी करतो किंवा इतर ठिकाणी दादागिरी करतो, साऊथ चायना सीमध्ये किंवा इतर ठिकाणी, तसं भारत कधीही सुरक्षेच्या दृष्टीने आपण बुली हा प्रकार करत नाही. त्यामुळे भारताची जी भूमिका आहे अतिशय संवेदनशील आणि जबाबदारीची आहे. त्यामुळे जागतिक पटलावर आपलं महत्व अधिक वाढणार आहे. म्हणजे सर्व पूर्ण जग या बांगलादेशाच्या जे जे प्रश्न निर्माण झाले त्याकडे बघतोय आणि भारत नेमकी काय भूमिका घेते याकडे बघतोय. आणि म्हणून मला असं सांगावं असं वाटतं की भारताची भूमिका ही आजचीच नाही, पूर्वीपासून आपण अतिशय बॅलन्स भूमिका घेतलेली आहे. हे सर्वकष आणि ज्याला म्हणतो ना कलेक्टिव्ह सेक्युरिटी सिस्टम जी आहे त्या त्या चौकटीत आपण सामूहिक सुरक्षा व्यवस्था जी आहे किंवा एक जबाबदारीची जी भूमिका आहे ती त्या पद्धतीने घेत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की या प्रश्नाकडे आपण नीट बघितलं पाहिजे. परंतु चायनासारखी आपली परिस्थिती, चायना ज्या पद्धतीने चायनाच्या बाबतीत होते अविश्वास आहे त्यांच्या धोरणाच्या बाबतीमध्ये, तसेच अविश्वासाचं धोरण जागतिक पटलावर भारताबाबत निश्चितच नाही. बांगलादेशातील जी अल्पसंख्याक आहेत त्यांच्या संदर्भामध्ये भारताची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की आपले जे हिंदू असतील किंवा इतर अल्पसंख्याक कोणी असतील त्यांना एक त्यांची सुरक्षेची जबाबदारी तिथल्या शासनाने घेतली पाहिजे आणि त्यासाठी वरिष्ठ पातळीवर इनडायरेक्टली तसा मेसेज आणि तशा पद्धतीची बोलणी सुरू आहे. प्रश्न त्या ठिकाणी असा आहे की तेथील ज्या अंतर्गत घडामोडी आहेत तिथं संपूर्ण सोशल मीडिया आता बंद आहे. नेमकं किती नुकसान झालेलं आहे, कशा पद्धतीचं आहे, त्याचा ठाव आपल्याला किंवा म्हणजे त्याची पूर्णपणे माहिती आपल्याला मिळत नसल्या कारणाने त्याचं सोशल मीडियाद्वारे नेमकं खरं चित्र आपल्यापर्यंत येत आहे की नाही याचंही आपल्याकडे कुठलंही ॲक्युरेसी माहिती नाही. परंतु आपले जे म्हणजे अंतर्गत जी गुप्तहेर जी यंत्रणा आहे त्यांच्याकडून जी माहिती आहे त्या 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 माहितीच्या द्वारे भारत सरकारने त्यासाठी व्यवस्थित भूमिका घेतलेली आहे आणि ते घेत आहेत. परंतु हे निश्चितच आहे की असे ज्यावेळेस अशा पद्धतीचे सत्ता पालट होते त्यावेळेस सर्वात महत्त्वाचा जो धोका असतो तो अल्पसंख्याकांना असतो. त्यामुळे लष्करी बदल किंवा राजकीय बदल जरी झाले तरी त्या ठिकाणी अल्पसंख्याकावर त्याचा परिणाम झालेला असतो आणि त्याची काळजी हे घेणं त्या त्या देशातील बहुसंख्याक आहे यांनी घेणं गरजेचं आहे. परंतु आपल्याला अजून त्या ठिकाणी तसं दिसताना दिसत नाही. म्हणजे मोहम्मद युनुस यांनी जरी त्या ठिकाणी हिंदू मंदिरात किंवा इतर लोकांशी चर्चा करताना बोलतायत, परंतु एक्झॅक्ट त्याची सिच्युएशन काय याची माहिती मात्र अजून आपल्याकडे आलेली आहे.
खरं म्हणजे पाश्चिमात्य देशांचं लोकशाही जी आहे ही खऱ्या अर्थाने भांडवलशाही लोकशाही, म्हणजे तिथे ट्रेड हा त्यांचे कोर व्हॅल्यूज आहे. आपल्याकडे लोकशाहीचे कोर व्हॅल्यूज ही सर्वसमावेशक आहे, परंतु एनी म्हणजे अमेरिकेच्या व्यापाराला कुठलाही धोका म्हणजे त्यांच्या लोकशाहीला धोका अशा पद्धतीचं त्यांच्या लोकशाहीची कोर व्हॅल्यू. आपल्याकडे मात्र आपल्या ज्या कोर व्हॅल्यूज, आपल्या कोर व्हॅल्यू म्हणजेच की आपल्या राज्यघटनेच्या कोर व्हॅल्यूला जे धोका असतील त्याला आपण राष्ट्रीय सुरक्षा धोका असं म्हणतो. आणि म्हणून पाश्चिमात्य राष्ट्र हे सुरुवातीपासूनच जी भारतासारखी प्रगल्भ आणि मॅच्युअर आणि डेव्हलपिंग स्टेट म्हणून एमर्ज होत आहेत त्यांना काउंटर करण्यासाठी अशा पद्धतीचा नॅरेटिव्ह सेट करतात आणि ते त्या त्या पद्धतीने ते प्रश्न उपस्थित करतात. परंतु अमेरिकेमध्ये सुद्धा आजही त्या लोकशाहीची जी मूल्य आहेत ही कशी मूल्ये त्या ठिकाणी ते करत असतात याचा जर नीट आपण अभ्यास केला तर आपल्याला असे शेकडो असे उदाहरण दिसतील की त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकशाही बळकटी करण्याचं काम तिथेही झालेलं नाही. परंतु आपल्याकडे मात्र सर्वसमावेशक आणि सर्व घटकांना सोबत घेऊन एक विकासाची जी प्रक्रिया आहे त्या बाबतीमध्ये मात्र पाश्चिमात्य राष्ट्रांनी खरं आपल्याकडनं शिकलं पाहिजे अशी स्थिती आज निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे हिंदू राष्ट्र ही अशी संकल्पना तशी जागतिक पटलावर नाही. त्याचं कारण असं की भारताचे जे राष्ट्रीय प्रतीक आहेत आणि जे आहे ते सर्वसमावेशक आणि धर्मनिरपेक्षेच्या याच्यावर भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत आपण संपूर्ण परराष्ट्र धोरणाचे अंमलबजावणी करत असतो. एक इव्हेंट बेस आपण ते काही इव्हेंट होत असतात आणि त्याला थोडी धर्माची झालर असते. याचा अर्थ संपूर्ण यंत्रणा आपण हिंदू धर्माच्या याच्यावर आहे आणि त्याचा परिणाम जागतिक पटलावर होऊ शकेल का, तो तसं मला अजिबात शक्यता वाटत नाही. त्याचं कारण असं की मुस्लिम जरी राष्ट्र असतील तरी शेवटी त्यांना बिझनेस हा महत्वाचा आहे आणि तो बिझनेस किंवा संपूर्ण वेस्टर्न वर्ल्ड जरी असेल यांना सर्वात स्टेबल आणि चांगलं मार्केट जे आहे ते भारत आहे. त्यामुळे जिथे मार्केट आहे की जिथे पैसा आहे की जिथे व्यवहार आहे तिथे धर्म हा फार महत्वाचा नसतो, तिथे ट्रेड हा महत्वाचा असतो. आणि म्हणून सौदी अरेबिया असेल, तुर्की असेल किंवा अरबचे इतर राष्ट्र असतील किंवा इतर वेस्टर्न कंट्रीज असतील, ते भारताच्या संदर्भामध्ये भारताचं मार्केट बघून त्या त्या पद्धतीने त्यांचे ध्येय धोरणं अंमलात आणतात आणि अंमलबजावणी करतात. म्हणून तिथे हिंदू हा धर्माचं कडे आपला कल आहे किंवा तशा पद्धतीचं प्रोजेक्शन करतोय म्हणून धोका निर्माण होईल का, तर त्याची अजिबात शक्यता नाही. कारण त्यांना चीनमधून चीनचं पॉप्युलेशन जास्त असून चीनचं जे मार्केट आहे अनस्टेबल आहे, तिथे हेजेमनिक पॉवर आहे, तिथे एक धिकारशाही आहे. इथे मात्र लोकशाही असल्या कारणाने अतिशय स्टेबल आणि अतिशय फ्रुटफुल मार्केट अवेलेबल असल्या कारणाने आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताकडे धर्माच्या बाबतीत त्या अनुषंगाने कोणी बघणार नाही. मार्केट हे किती स्टेबल आहे आणि त्याचं निरंतर लॉंग टर्म त्यांना बेनिफिट नेमका कसा होणार आहे या अनुषंगाने सर्व जग बघतंय. आणि म्हणून भारताची जी इकॉनॉमी, इन्व्हेस्टमेंट जी आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असेल किंवा इतर आपला व्यवहार आहे, जो ट्रेड आहे, तो वाढवण्याचं कारण धर्म नसून आपल्याकडे असणारी लोकशाही जी आहे ही आहे. आणि ती लोकशाहीची मूल्य जी आहे ही जागतिक पटलावर आपण त्याचा ठसा उमटवलेला आहे. आणि म्हणून तो एक त्या आपल्याकडे एक स्टेबल कोर व्हॅल्यू असल्या कारणाने धर्माचं राजकारण या ठिकाणी चालणार नाही अशी पूर्णपणे संपूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवरची संरक्षण तज्ज्ञ किंवा विश्लेषकांच्या मनामध्ये आहे.